हॅलो नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. रेल्वेवरती आपण बऱ्याच दिवसापासून तयारी करत आहोत. रेल्वेची सगळ्यात महत्वाची वॅकन्सी येणार आहे, त्या वॅकन्सीची संख्या किमान पन्नास हजार असणार आहे, मिनिमम पन्नास हजार. ती वॅकन्सी आहे रेल्वे ग्रुप डी ची वॅकन्सी. या ग्रुप डीच्या वॅकन्सी बद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना जर रेल्वे ग्रुप डी मध्ये सिलेक्शन पाहिजे असेल, लवकरात लवकर नांदेड गाठा. या ठिकाणी मी तुम्हाला संपूर्ण तयारी माझ्या समोर सगळ्या विषयाची करून घेणार आहे. आणि महाराष्ट्रातल्या मुलांसाठी आणखी एक सांगेन, रेल्वे ग्रुप डीच्या परीक्षा मराठीत होतात, इंग्लिश नसलेली एकमेव परीक्षा आहे, त्यामुळे रेल्वे ग्रुप डीची तयारी व्यवस्थित करा. आणखी एक रिक्वेस्ट, हा व्हिडिओ I T I झालेल्या मुलांपर्यंत शंभर टक्के फॉरवर्ड करा. I T I ला ग्रुप डी मध्ये जास्त वॅकन्सी असतात, त्यामुळं महाराष्ट्रातल्या I T I झालेल्या मुलांनी ग्रुप डी ची तयारी व्यवस्थित करावी. आजच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला नोटिफिकेशन कधी येणार, म्हणजे जाहिरात कधी येणार हे सांगणार आहे. पात्रता काय असेल, सिलेक्शन कसं शक्य होईल आपलं, सॅलरी आणि एक्झाम पॅटर्न अतिशय सोपी आणि एकदम इझी लेवलनं आपण ही परीक्षा क्रॅक करू शकतो पहिल्या अटेम्प्टमध्ये. तर याबद्दलची संपूर्ण माहिती. रेल्वे ग्रुप डीचं तुम्ही बघितलं असेल, कर्मचारी काम करणारे रेल्वे ट्रॅकवर पण काम करतात, रेल्वे स्टेशनवरती पण काम करतात, मुलं पण काम करतात, मुली सुद्धा असतात. त्यामुळं रेल्वे ग्रुप डी ची तयारी मुलींनी सुद्धा तेवढ्याच चांगल्या पद्धतीने करायची आहे. ओके, फक्त दोन विषय असतात, एक मॅथ रिझनिंग एकच विषय म्हणतो मी त्याला, आणि दुसरा जीएस. या दोन विषयावरती तुमचा रेल्वेचा पेपर तुम्ही सहज क्रॅक करू शकतात. ओके, याबद्दलची संपूर्ण डिटेल माहिती मी तुम्हाला इथे शेअर करणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो, डिसेंबर महिन्यात कधीही तुमची जाहिरात पडू शकते आणि त्याच्या पुढचे चार महिने तुम्हाला अभ्यासाला भेटणार आहेत. जर माझ्याशी तुम्ही ऑफलाईन कनेक्ट राहणार असाल तर माझी ऑफलाईनची बॅच नांदेड जिल्ह्यामध्ये चालू आहे, त्या ठिकाणी तुम्ही रेल्वेची बॅच माझ्यासोबत करू शकतात. ओके, ही एनटीपीसी ची बॅच आहे, रेल्वे ग्रुप डी ची बॅच येत्या दहा तारखेपासून चालू होत आहे. कोपऱ्यामध्ये नंबर दिसत असेल तुम्हाला सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर अठ्ठावन्न वीस. ओके, या नंबरवरती कॉल करून तुम्ही माझ्यासोबत बॅचशी कनेक्ट होऊ शकतात. ओके मुलांनो, रेल्वे ग्रुप डी जी आहे ही लेवल वन मध्ये येते आणि ह्याचं नोटिफिकेशन ऑक्टोबर ते डिसेंबर मध्ये कधीही पडू शकतं असं इथं सांगितलेलं आहे. त्यामुळे हा डिसेंबर चालू आहे तर डिसेंबर मध्ये शंभर टक्के पडणार आहे, कारण ह्या वरच्या सगळ्या पोस्टच्या फॉर्म ऍज it is त्यांनी सांगितलेल्या तारखेलाच पडलेले आहेत, त्यामुळं ग्रुप डी सुद्धा तुमची डिसेंबर मध्येच पडणार आहे. ओके, आता ग्रुप डी ला शिक्षण काय लागतं सर, एज काय लागतं, ह्या पण गोष्टी मी तुम्हाला सांगतो. ग्रुप डी ला शिक्षण लागतं, जर ही पदं असतील civil engineering, mechanic, electric, S N T, तर या पदासाठी दहावी प्लस I T I लागणार आहे तुम्हाला. आणि जर दुसरे कोणते असतील तर त्या ठिकाणी फक्त आणि फक्त दहावी पासची पोस्ट लागणार आहे. यावरती जवळपास तीस टक्के पदं भरली जातात, यावरती सत्तर टक्के I T I वरती पदं भरली जातात. म्हणजे तुम्ही प्लेन दहावी असाल तर तुम्हाला तीस टक्के पदाचा चान्स आहे. जागा सुटणार आहेत जवळपास पन्नास हजार, तीस टक्के म्हणजे रेल्वे भरतीच्या पंधरा हजार जागा फक्त दहावीवरती असतील आणि उरलेल्या <clears throat> पस्तीस हजार जागा दहावी प्लस I T आयवर असणार आहेत. त्यामुळे कृपया I T आयच्या पोरांना पण कळू द्या की रेल्वेमध्ये त्यांच्यासाठी खूप जास्त वॅकन्सी असतात. ओके, आता एक एक स्टेप बाय स्टेप मी माहिती सांगतो. ऑनलाईन मध्ये सुद्धा मी आहे रेल्वे भरतीसाठी. ऑनलाईन मध्ये माझं टेस्टबुक ऍप्लिकेशन आहे. टेस्टबुक ऍप्लिकेशन वरती माझे बॅचेस असतात, त्या बॅचेस तुम्ही बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता. फक्त एक काम करा, पवन सर टेलिग्राम हे टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. पवन सर टेलिग्राम हा टेलिग्राम ग्रुपवर माझी सगळी माहिती पडत असते. या टेलिग्राम ग्रुपवरच तुम्हाला मी सर्व माहिती टाकणार आहे. ओके, चलो आता एक एक स्टेप बाय स्टेप सांगतो मी तुम्हाला. इथं मला फक्त चाळीस हजार ते पन्नास हजार करू द्या, कारण जवळपास पन्नास हजार वॅकन्सी निघणार आहेत, तर आपण मिनिमम चाळीस हजार ते पन्नास हजार वॅकन्सी पकडू शकतो. याच्यामध्ये ज्यावेळेस टेक्निकल पोस्ट असतात, ज्याला दहावी पण आणि I T I पण लागतं, ह्या जवळपास सत्तर टक्के पोस्ट निघतात. जर आपण पन्नास हजार वॅकन्सी पकडल्या तर सत्तर टक्के पोस्ट म्हणजे I T I बेसवरती पस्तीस हजार वॅकन्सी येणार आहेत आणि तीस टक्के पोस्ट ह्या फक्त दहावीवरती असतात, ज्या वॅकन्सीची संख्या तुम्ही पंधरा हजारच्या आसपास पकडू शकतात. किमान दहा हजार ते पंधरा हजार वॅकन्सी याच्या येणार आहेत. त्यामुळं दहावी पासवाले जरा जास्त अभ्यास करा. सर, एज लिमिट हा एक इम्पॉर्टंट पॅटर्न. तर माझ्या माहितीनुसार तुमच्यापैकी सगळेजण एज लिमिटमध्ये बसतात, कारण कोरोनामुळं एज रिलॅक्सेशन रेल्वेचं वाढलेलं आहे. ओपन कॅटेगरी असेल तर तेहतीस वर्षापर्यंतची एज लिमिट आहे, ओबीसी कॅटेगरीला छत्तीस वर्षाची एज लिमिट आहे आणि एस सी एस टीला अडतीस वर्षाची एज लिमिट आहे. त्यामुळं प्रत्येक विद्यार्थी या ठिकाणी इलिजिबल असू शकतो जो लेक्चर पाहतोय तो, कारण एज लिमिट बऱ्यापैकी आपल्याला इथे दिसून येते. आता पाहणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये दहावी पासवाल्यांची संख्या जास्त असणार आहे, I T I वाल्याची संख्या कमी असणार आहे. त्यामुळं या एज लिमिटमध्ये दहावी पास असाल तुम्ही तर तुम्हाला जवळपास दहा हजार ते पंधरा हजार पदांसाठी तयारी करता येणार आहे. तर कृपया व्यवस्थित तयारी करा. पस्तीस ते चाळीस हजार पगार असतो, त्यामुळे तुम्हाला हे जास्त चांगलं असू शकणार आहे. ओके, एज रिलॅक्सेशन बद्दल सांगितलं. आणखी एक महत्वाची गोष्ट सर, परीक्षा कशी होते, कोणत्या भाषेत होते हे पण सांगतो. परीक्षा ही आपल्या मराठी भाषेत होते मित्रांनो. परीक्षा मराठी भाषेत होते, लँग्वेज मीडियम मराठी असतं, पेपर तुम्ही मराठीत देऊ शकतात, त्यामुळं भाषेचं अडचण आपल्याला येणारच नाही. दुसरी आणि इम्पॉर्टंट महत्वाची गोष्ट, परीक्षा तीन टप्प्यात असते. पहिल्यांदा एक होते सीबीटी वन, ओके, एकच परीक्षा होणार तुमची. ओके, सीबीटी वन होते म्हणजेच कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट, म्हणजेच थोडक्यात ऑनलाईन एक्झाम होणार पहिली. ऑनलाईन एक्झाम झाली की त्याच्यानंतर तुमचं फिजिकल टेस्ट होते. ओके, फिजिकल टेस्ट अगदी सोपी असते. तीस किलो पन्नास किलो वजन असतं, तीस किलो वजन घेऊन आपल्याला जायचं असतं. आपल्यापैकी सगळ्यांनाच हे एकदम सिम्पल फिजिकल टेस्ट असते, त्यामुळे फिजिकल टेस्टचं पण काही टेन्शन नाही. आणि शेवटचा टप्पा असतो तुमचा डिले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल टेस्ट. त्यामुळं पहिल्याच परीक्षेमध्ये शंभर पैकी तुम्ही मिनिमम जर पंच्याहत्तर पर्यंत मार्क घेऊ शकलात तर तुमचं सिलेक्शन शंभर टक्के होऊ शकतं. त्यामुळं माझं म्हणणं आहे की तुम्ही जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने याची तयारी करणं गरजेचं आहे.
सिलेबसला कोणते कोणते विषय असतात ते पण सांगतो. परत सांगेन, मराठीमध्ये परीक्षा होते आणि याची निगेटिव्ह मार्किंग वन थर्ड असते, हा पण पॉईंट लक्षात ठेवा. याच्यामध्ये मॅथ असतं पंचवीस मार्काला, जनरल अवेअरनेस असतं वीस मार्काला, जनरल सायन्स असतं पंचवीस मार्काला आणि रिझनिंग असतं तीस मार्काला. असं शंभर प्रश्न, शंभर गुण आणि नव्वद मिनिटामध्ये तुम्हाला सॉल्व्ह करायचे असतात. त्यामुळं जेवढं जास्त चांगली तयारी होईल तेवढं जास्त चांगल्या पद्धतीने तयारी करा आणि ग्रुप डी मध्ये यावेळेस महाराष्ट्राचा टक्का वाढवण्याचा प्रयत्न करा. ओके, बाकी सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर केल्या आहेत, तर नक्कीच तुम्ही ऑफलाईन मध्ये सुद्धा माझ्याशी कनेक्ट राहू शकतात. ऑफलाईन आणि ऑनलाईन, हे ऑनलाईनसाठी टेस्टबुक ऍप्लिकेशन, आणि जर खरंच डेडिकेटली तयारी करायची असेल तर शंभर टक्के नांदेड गाठा हा नंबर आहे, या नंबरवरती कॉल करून तुम्ही येऊ शकता. ओके, बाकी आणखी इन्फॉर्मेशन असेल तर ती मी तुम्हाला नक्कीच शेअर करेन. तब तक के लिए thank you, take care, bye bye.